गजवदना गणराया गौरी, मज तारी हो सुख सजना. स्मरण तुझे पायी पद्मगिरी, भूत्या विनवी हेरंबा मज तारी. गजवदना गणराया गौरी. नमन होताच गोंधळ्यांनी जगदंबेला बालेघाट पार करून गोंधळाला येण्यासाठी साकडे घालायला सुरुवात केली. या गोंधळासी माये लवकरी यावे, अंबे लवकरी यावे. चौक भरिला कोसरी, लिंब नारळ नाना परी, उदबत्त्या लावू चारी, महापूजा मांडली साजरी. या गोंधळासी माये लवकरी यावे, लवकरी यावे. कुठवर आई वाट पाहू, माझ्या नेत्रा भरला ताट. लवकर सोडा बालेघाट, माये लवकर चाला वाट. या गोंधळासी माये लवकरी यावे. संबळ तुणतुण्याचा नाद, पोत पाजळाला घालून साद. आपुन यावं घेऊन दाद, अंबे माये सोडून वाद. या गोंधळासी माये लवकर यावे. गोंधळास आलेल्या आदिशक्ती जगदंबेचा महिमा वर्णन करताना गोंधळी पोत उजवा उजवासा नाचवीत भान हरपून गेला. तो महिमा जिजाऊ आणि राजे, शंभूबाळ आणि सदरेवरचा हरेक मावळा असेच कान भरून ऐकू लागले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. पंचभूतांचा देह पोत हा त्रिगुणी गुणी वळला. चैतन्याची ज्योत लावूनी प्रज्वलित केला. चित्ती स्नेहे प्राण वाहुनी ज्याला स्थिर केला. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. उदर परडी घेऊनी हाती ब्रह्मांड फिरवी. लक्ष चौऱ्याऐंशी घरची भिक्षा मागवली बरवी. ज्या ज्या घरी भिक्षा केली ते ते घर रुचेल. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. सकाम कर्मे कवड्या यांची माला मम कंठी. कर्मफळाचा कुकुट मळवट माझ्या ललाटी. पीडा बाधा शकून सांगुनी लोका भुलविले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. गडावर रात्र चढीला लागली. सदर चौकात भवानी कथा चढीला लागली. राजांबरोबर सदरेवरचा बसलेल्या साऱ्या मावळ्यांना कळून चुकलेले भूतेपण पुन्हा एकदा उजाळा घेऊन उठले की आई जगदंबेसमोर रात्री गोंधळ घालणं पडतं आणि गनिमांच्या मुलखात दिवस रात्र गोंधळात माजवीनं पडतं. सगळ्या मराठमनाला जाणवून जाणारी एक दुर्घटना यावेळी घडली. जुने हिमती आणि हिकमती सरनोबत मानकोजी दहातोंडे यांनी शिवापुरात आपला देह ठेवला. स्वराज्यातील एक पराक्रमी लाल इमानी माणिक हरपले. राजांनी आपल्या कारभार व्यवस्थेत थोडा बदल केला.
अधिकाराची घालमेल करणाऱ्या शामराव राजेकरांचे पेशवेपद काढून ती जिम्मेदारी त्यांच्या नरहरी आनंदरावांवर सोपवली. वाखेनिसीची वस्त्रे अण्णाजी दत्तोंकडे बहाल केली. राजांच्या कबिल्यात मात्र आणखी एक चोळीबांगडीचा मानकरी झाला आला. सकवारबाई राणीसाहेबांना कन्यारत्न झाले. तिचे नाव कमळाबाई ठेवण्यात आले. नवरात्राचा सणसुदीचा हंगाम आला. खांडेनवमीला पूजलेल्या हत्यारांसमोर बकऱ्यांचे खांडे पडले. विजयादशमीची पहाट उगवतीची कूस फोडून गडदाखल होऊ लागली. राजांनी आणि शंभूबाळांनी खासे महालाच्या हमामखान्यात पहाटस्नान आटोपले. अंगावर जगदंबेच्या भुत्यापणाची वस्त्रे पेरून पेहरून मस्तकावर डौलदार पगड्या चढवल्या. आंबा आबा आणि फर्जंद शंभू जिजाबाईंच्या महालात त्यांच्या दर्शनासाठी आले. दोघांनी जिजाऊंच्या पायावरती सोनधूळ मस्तकी घेतली. राजे प्रसन्नपणे म्हणाले, आऊसाहेब, आज आम्ही गडावरच्या पाच उंबरठ्यासमोर आईची परडी मागणार आहोत. आशीर्वाद द्यावा. कुणाकुणाच्या उंबरठ्याचं दर्शन आम्ही करावं, त्याचा सल्ला द्यासावा. राजे, जे पोक्त कदीम असतील त्यांच्यासमोर आईच्या भुतेपणाचा हात पसरा. थोरांचे पहाटदर्शन कारी लावणारं असतं, जिजाबाई म्हणाल्या. जिजाबाईंचा आशीर्वाद घेऊन राजे शंभूसह महालाबाहेर पडले. आज राजांच्या संगती सरंजाम म्हणून कोणीच नव्हते. जगदंबेच्या वाटेवर कसला सरंजाम? ही वाट फक्त भोसल्यांची होती. एक तळपता भोसला दुसऱ्या उगवत्या भोसल्याला घेऊन चालला. एक धावती पिढी दुसऱ्या चालत्या पिढीला घेऊन चालली जगदंबेची परडी मागण्यासाठी. दोघांच्या हातातील परड्यात हळदीकुंकवाचा दिलजमाव केलेला भंडारा होता. गळ्यात कवड्यांच्या माळा होत्या. राजांचे ते रूप कैलास पर्वतावरच्या जीवनविरक्त शिवासारखे दिसत होते. लाखो होनांची सोनरास ज्याच्या दामदार खाण्यात दास्तानी पडली होती, तो शिवराज आणि योगीराज झाला होता.
ते राजे
उद्यम्या अरबी घोड्यावरून दावणी घेणारा, सूर्यमंडित पालखीतून गडचढणी करणारा तो सह्याद्रीचा कुबेर मावळी गोपगोपाळांचा रांगडा मनावर राज्य करणारा तो भोसलेकुळीचा यादवराज जगदंबेचे भुतेपण मिरवत पायी चालला होता.
चालला होता.
त्याच्याबरोबर त्यांच्या अग्निवंत रक्ताचा वसा सांगणारा त्यांचा फर्जंद शंभू चालला होता. उगवतीच्या सूर्याला विशाल आकाश संगती घेऊन चालते करते तसे ते दृश्य होते. हरेक भोसला जगदंबेचा जन्मानेच नामजात भुत्या असतो. हाताची उदराची परडी घेऊन ती त्याला जन्मरूपी चौऱ्याऐंशी लक्ष दारादारात फिरवते. एक हातात परडी आणि दुसऱ्या हातात पट्टा घेऊनच भवानी त्याला जन्माला घालते. ही परडी मागितली की अंबा ती इमानी चाकरांच्या प्रसादाने शिगोशिग भरून देते. मरण गाठीशी बांधणारे आपल्या वाहनाच्या वाघासारखे बेडर काळीज देते. भोसल्याने भुत्या म्हणून भवानीची परडी मागण्यात कसले शरमिंदेपण? राजगडावर झाडापेडावरचे पक्षीलोकात जमाव किलबिलत जागा होऊन आभाळात झेपा घेऊ लागला. पहाटवाऱ्याबरोबर नौबतीची दुडदुड स्वार झाली. बालेकिल्ल्यातील तर्फेला असलेल्या सोनोपंत डंबीरांच्या वाड्यासमोर सडासरमजीत अंगणात स्त्रीच्या राज्यात अनभाग बांधील श्रीमंत योगी आपल्या बच्चासह उभा ठाकला. परडी सावरून राजाला उदेकार केला. आईचा उदे! शंभूबाळाने तो उचलून धरला. भवानीचा उदे! डंबीरांच्या वाड्यावरच्या देवडीवाल्यात धावत जाऊन खासे राजे बाळराजांसह आल्याची वर्दी सोनोपंतांना दिली. पंत लगबगीने वाड्याच्या हमचौकात आले. सामने राजांना बघून ते गडबडून गेले. अदब मुजरा घालून ते खालगर्दनीने कसेतरी म्हणाले, आज्ञा झाली असती तर सेवक सदरेवर रुजू झाला असता. राजांनी आत यावं. नाही पंत, आम्ही आज या क्षणी राजे नाही. आईचे भक्त म्हणून तुमच्या जाणत्या उंबरठ्यासमोर परडी मागायला आलेले भुते आहोत. आजची मर्यादा उंबरठ्यापर्यंतच. शिदा वाडा. राजांनी एक हात शंभूच्या खांद्यावर ठेवून दुसऱ्या हाताने परडी पुढे केली. जग शंभूंनी आपल्या दोन्ही हातातील परडी पुढे सरशी केली. सोनोपंतांचे मन ते बोलून भरून आले. त्यांनी बागायतीची नजर उठवून राजांवर जोडली. समोरचे थोर शिवपण आणि धाकटे शंभूपण बघताना त्यांच्या उरात डोळ्यात पाणकळा उतरली. पंतांना क्षणभर वाटले तडक समोर जावे आणि राजांच्या अनवाणी पायात सडक रक्तजागती सतेज बोटे त्यावर मस्तक ठेवून डोळ्यातले पाणकळ्यांना साफ साफ धुवून काढावीत.
पंतांनी वाड्यात जाऊन तांदूळ भरलेले तबक आणले. ते दगडी उंबरठ्यावर ठेवून एक ओंजळ भरून घेतली. राजांच्या शांत मुद्रेकडे, तलवारीच्या पात्यासारख्या बाकदार नाकाकडे भरल्या नजरेने पाहत सोनोपंतांनी ओंजळ राजांच्या हातातील परडीत उतरवली. उगवतीला सूर्योदय झाला होता. आभाळ तळपत्या सूर्याच्या ओंजळीचे सोनकिरणांचे वाण मावळ मुलखाच्या परडीत घालू लागले होते. पंतांनी वाकून शंभूबाळांची परडी ओंजळीने भरली. त्यांच्या मळवटावर परडीतील भंडाऱ्याची बोटे पुसत बाळराजे म्हणाले, "भवानी आईचा उदो उदो. " राजे आणि शंभूबाळ सोनोपंतांच्या वाड्याच्या अंगणातून परतले. त्या दोन भक्तांना पाठमोरे बघताना पंतांचे डोळे एवढे भरून आले होते की त्यांना त्यांच्या आकृतीच दिसत नव्हत्या. दिसत होता तो फक्त गड उजळणारा प्रकाश. नेताजीराव पालकर, मोरोपंत, येसाजी कंक, अण्णाजी दत्तो अशा आणखी चार जाणत्यांच्या वाड्यासमोर परडी मागून राजे आपल्या खाजगीच्या महालाकडे परतत होते. त्यांना शंभूबाळ असं भुत्याच्या वेशात परतताना पाहून उन्हात उजळून निघालेला राजगडाचा एटदार फेर भरलेली गडमाची स्वतःलाच म्हणत होती, आदिशक्तीचे हे कौतुक बघायला आज सईबाई पाहिजे होत्या. उनतापीचे दिवस आले. राजे वर्धनगडाकडे जायला निघाले. माँसाहेब आणि शंभूबाळांचा निरोप घेऊन त्यांनी राजगड सोडला.